श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण युद्धकांडातला 126वा सर्ग वाचूया. जेव्हा वीरांचा नाश करणारे ते घोर युद्ध चालले होते, तेव्हा अंगद युद्धोत्सुक होऊन वीर कंपनाशी दोन हात करण्यास पुढे सरसावला. कंपनाने अंगदाला क्रोधपूर्वक आवाहन दिले आणि मोठ्या वेगाने त्याच्यावर प्रथम गदेचा प्रहार केला. त्यामुळे त्याला मोठी इजा झाली आणि तो कंपित होऊन बेहोश झाला. मग पुन्हा शुद्धीवर आल्यावर वीर तेजस्वी अंगदाने एक पर्वत शिखर उचलून त्या राक्षसावर फेकले. त्या प्रहाराने घायाळ होऊन कंपन पृथ्वीवर कोसळला आणि त्याचे प्राण पक्षी उडून गेले. कंपन युद्धात मारला गेलेला पाहून शोणिताक्षाने रथारूढ होऊन त्वरेने निर्भयपणाने अंगदाकडे धाव घेतली. त्याने शरीर विदीर्ण करण्यास समर्थ आणि कालाग्नीसारख्या तीक्ष्ण आणि धारदार बाणांनी मोठ्या वेगाने त्यावेळी अंगदाला जखमा केल्या. त्याने सोडलेल्या क्षुर, क्षुरप्र, नाराच, वत्सदंत, शिलीमुख, कर्णी, शल्य आणि विपाठ नामक बहुसंख्य तीक्ष्ण बाणांनी जेव्हा प्रतापी वालीपुत्र अंगदाचे सर्वांग जखमी केले, तेव्हा त्या बलवान वीराने मोठ्या वेगाने त्या राक्षसाचे भयंकर धनुष्य, रथ आणि बाण भेदून टाकले. त्यानंतर वेगवान निशाचर शोणिताक्षाने क्रुद्ध होऊन तत्काळ ढाल तलवार हातात घेतली आणि विचार न करीत बसता रथातून खाली उडी मारली. तेवढ्यातच बलवान अंगदाने त्वरेने झेप घेऊन त्याला पकडले आणि आपल्या हाताने त्याची ती तलवार हिसकावून घेऊन जोराचा सिंहनाद केला. मग कपिकुंजर अंगदाने त्याच्या खांद्यावर तलवारीचा वार केला आणि त्याच्या शरीरावर जणू जानवे घालावे तशी जखमेची एक रेषाच ओढली. त्यानंतर वालीपुत्राने ते विशाल खड्ग घेऊन वारंवार गर्जना करीत त्या युद्धाच्या धुमश्चक्रीत इतर शत्रूंवर हल्ला चढविला. तेवढ्यात प्रजंघाला बरोबर घेऊन बलवान वीर युपाक्षाने क्रुद्ध होऊन रथाद्वारे महाबली वालीपुत्रावर आक्रमण केले. तर दुसरीकडून सोन्याचे बाजूबंद घातलेल्या वीर शोणिताक्षाने स्वतःला सावरीत लोखंडी गदा उचलली आणि अंगदाचा पाठलाग चालविला. यूपाक्षसह बलवान महावीर प्रजंघ देखील क्रुद्ध होऊन महाबली वालीपुत्रावर गदा उगारून धावून आला. शोणिताक्ष आणि प्रजंघ या दोन राक्षसांमध्ये ज्याप्रमाणे दोन विशाखा नक्षत्रांमध्ये पूर्ण चंद्र सुशोभित होतो, तसा कपिश्रेष्ठ अंगद शोभत होता. त्यावेळी मैंद आणि द्विविद अंगदाचे रक्षण करण्यासाठी त्याच्याजवळ येऊन उभे राहिले. ते दोघे आपल्या तुल्यबल अशा विपक्षी योद्ध्यालाही शोधत होते. तेवढ्यातच तलवार, बाण आणि गदा धारण केलेले खूपसे महाबली विशालकाय राक्षस रोषपूर्वक वानरांवर तुटून पडले. हे तीन वानर सेनापती त्या तीन प्रमुख राक्षसांशी युद्ध करण्यात गुंतले होते. त्यावेळी रोमांच उभे करणारे महान युद्ध जुंपले. त्या तीन वानरांनी रणभूमीवर वृक्ष घेऊन युद्धात निशाचरांवर फेकले. परंतु महाबली प्रजंघाने आपल्या तलवारीने ते सारे वृक्ष भेदून टाकले. त्यानंतर त्यांनी रणभूमीवर त्या राक्षसांच्या रथावर आणि घोड्यांवर वृक्ष तसेच पर्वत शिखरे फेकली. परंतु महाबली यूपाक्षाने आपल्या बाणसमूहांनी त्यांचे तुकडे तुकडे करून टाकले. मैंदाने आणि द्विविदाने जे जे वृक्ष उपटून त्या राक्षसावर फेकले होते, ते सर्व बलविक्रमशाली आणि प्रतापी शोणिताक्षाने गदा फेकून मध्येच भेदून टाकले. त्यानंतर प्रजंघाने शत्रूंचा मर्मभेद करणारी एक खूप मोठी तलवार उचलून वालीपुत्र अंगदावर वेगाने आक्रमण केले. तो जवळ आलेला पाहून अतिशय शक्तिशाली महाबली वानरराज अंगदाने अश्वकर्ण नामक वृक्षाने त्याच्यावर हल्ला केला. त्याबरोबरच त्याच्या ज्या हातात तलवार होती त्या हातावर त्याने एक ठोसा मारला. वालीपुत्राच्या त्या आघाताने ती तलवार निसटून जमिनीवर पडली. मुसळासारख्या असलेल्या आणि पृथ्वीवर पडलेल्या त्या तलवारीकडे पाहून प्रजंघाने आपल्या वज्रासारख्या भयंकर मुष्टीने युद्ध सुरू केले. त्या महातेजस्वी निशाचराने पराक्रमी वानरशिरोमणी अंगदाच्या कपाळावर अत्यंत जोराने मुष्टिप्रहार केला. त्यामुळे अंगदाला दोन घटकांपर्यंत तिरमिरी आली. त्यानंतर शुद्धीवर आल्यावर तेजस्वी आणि प्रतापी वालीकुमाराने प्रजंघाला असा ठोसा मारला की त्याचे शिर धडापासून अलग झाले. रणभूमीवर आपला काका प्रजंघ मारला गेल्यावर युपाक्षाच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. त्याचे बाण नष्ट झालेले होते. त्यामुळे त्वरेने रथातून उतरून त्याने तलवार हातात घेतली. युपाक्षाला आक्रमण करताना पाहून बलवान वीर द्विविदाने क्रुद्ध होऊन मोठ्या चापल्याने त्याच्या छातीवर इजा केली आणि त्याला बलपूर्वक पकडले. भावाला पकडलेले पाहून महातेजस्वी आणि महाबली शोणिताक्षाने द्विविदाच्या छातीवर गदाप्रहार केला. शोणिताक्षाचा हल्ला होताच महाबली द्विविद विचलित झाल्यासारखा झाला. मात्र त्यानंतर जेव्हा शोणिताक्षाने पुन्हा गदा उचलली तेव्हा द्विविदाने झेप घेऊन ती हिसकावून घेतली. तितक्यात पराक्रमी मैंद देखील द्विविदापाशी आला आणि त्याने युपाक्षाच्या छातीवर एक थप्पड मारली. ते दोन्ही वेगशाली वीर शोणिताक्ष आणि युपाक्ष त्या दोन वानरांशी, मैंद द्विविदांशी समरांगणावर मोठ्या चापल्याने झटापट आणि आदळआपट करू लागले. पराक्रमी द्विविदाने आपल्या नखांनी शोणिताक्षाच्या तोंडाला ओरखडे काढले आणि त्याला बलपूर्वक पृथ्वीवर आपटून घुसमटून मारून टाकले. त्यानंतर अत्यंत क्रोधित झालेल्या वानरपुंगव मैंदाने युपाक्षाला आपल्या दोन्ही हातांनी विळखा घालून दाबले तेव्हा तो निष्प्राण होऊन पृथ्वीवर कोसळला. हे प्रमुख वीर मारले गेल्यावर राक्षसराजाची सेना व्याकुळ झाली आणि पळून जिकडे कुंभकर्णपुत्र युद्ध करीत होता त्या बाजूला पळून गेली. वेगाने पळत येणाऱ्या त्या सेनेला थोपवून कुंभाने तिचे सांत्वन केले, तर दुसरीकडे महापराक्रमी वानर युद्धात सफल झाल्यामुळे जोरजोरात गर्जना करू लागले. राक्षस सेनेचे मोठमोठे वीर मारले गेलेले पाहून तेजस्वी कुंभाने रणभूमीवर अत्यंत दुष्कर कर्मे प्रकट करण्यास सुरुवात केली. तो धनुर्धरात श्रेष्ठ होता आणि युद्धात चित्त अत्यंत एकाग्र ठेवणारा होता. त्याने धनुष्य उचलले आणि शरीर विदीर्ण करायला समर्थ असलेल्या सापासारखे विषारी बाण वर्षविण्यास सुरुवात केली. त्याचे ते बाणासह आलेले उत्तम धनुष्य विद्युत आणि ऐरावताच्या प्रभेने युक्त असलेल्या प्रतिइंद्रधनुष्याप्रमाणे अधिक शोभिवंत दिसत होते. त्याने सोन्याचे पंख लावलेल्या पत्रयुक्त बाणाद्वारे तो बाण धनुष्य कानापर्यंत खेचून कानापर्यंत खेचून सोडीत द्विविदाला घायाळ केले. त्याच्या बाणांनी घायाळ होऊन चित्रकूट पर्वताप्रमाणे विशालकाय असलेला वानरश्रेष्ठ द्विविद व्याकुळ झाला आणि तडफडत पाय पसरून जमिनीवर कोसळला. त्या महासमरात आपल्या भावाला घायाळ होऊन पडलेला पाहून मैंद खूप मोठी शिळा उचलून वेगाने धावला. त्या महाबली वीराने ती शिळा त्या राक्षसावर फेकली, परंतु कुंभाने पाच चमकदार बाणांद्वारे तिचे तुकडे तुकडे करून टाकले. मग विषधर सापाप्रमाणे भयंकर आणि सुंदर अग्रभाग असलेला दुसरा बाण धनुष्याला जोडला आणि त्याच्याद्वारे त्या महातेजस्वी वीराने द्विविदाच्या वडील भावाच्या छातीवर मोठी जखम केली. त्याच्या त्या प्रहाराने वानरयूथपती मैंदाच्या मर्मस्थानी मोठी इजा झाली आणि तो मूर्छित होऊन जमिनीवर पडला. मैंद आणि द्विविद अंगदाचे मामा होते. त्या दोन्ही महाबली वीरांना घायाळ झालेले पाहून अंगद धनुष्य घेऊन उभ्या असलेल्या कुंभावर मोठ्या वेगाने तुटून पडला. त्याला येताना पाहून कुंभाने लोखंडाचे बनविलेले पाच बाण सोडून त्याला घायाळ केले. मग तीन तीक्ष्ण बाण आणखी मारले. ज्याप्रमाणे माहूत अंकुशाने मत्त हत्तीला मारतो, त्याचप्रमाणे पराक्रमी कुंभाने खूपशा बाणांनी अंगदाला विद्ध करून टाकले. त्यांची धार कुंठित झालेली नव्हती. तसेच जे सुवर्णविभूषित होते अशा तीक्ष्ण धारदार बाणांनी वालीपुत्र अंगदाचे सारे शरीर विच्छिन्न झाले होते, तरी तो डगमगला नाही. त्याने त्या राक्षसाच्या मस्तकावर शिळांचा आणि वृक्षांचा वर्षाव करायला सुरुवात केली. परंतु कुंभकर्णकुमार श्रीमान कुंभाने वालीपुत्राने फेकलेले ते सारे वृक्ष भेदून भेदून टाकले आणि शिळा देखील तोडून फोडून टाकल्या. त्यानंतर वानरयूथपती अंगदाला आपल्याकडे येताना पाहून कुंभाने दोन बाणांनी त्याच्या भुवयांवर जणू दोन उल्कांनी एखाद्या हत्तीला मारावे तसा प्रहार केला. अंगदाच्या भ्रुकुटीमधून रक्त वाहू लागले आणि त्याचे डोळे मिटले. तेव्हा त्याने एका हाताने रक्तलांछित झालेले आपले दोन्ही डोळे झाकले आणि दुसऱ्या हाताने जवळच असलेला एक सालवृक्ष पकडला. मग छातीशी ओढून फांद्यांसह तो वृक्ष काहीसा वाकविला आणि त्या महासमरात एकाच हाताने तो उखडून काढला. तो वृक्ष इंद्रध्वजासारखा आणि मंदराचलासारखा उंच होता. तो अंगदाने सर्व राक्षसांच्या डोळ्यांचे पाते लवते न लवते तोच मोठ्या वेगाने कुंभावर फेकला. परंतु शरीर विदीर्ण करणारे 7 तीक्ष्ण बाण मारून कुंभाने त्या सालवृक्षाचे तुकडे तुकडे केले. त्यामुळे अंगद व्यथित झाला आणि त्या घायाळ अवस्थेतच खाली पडून मूर्छित झाला. इथे 123वा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण 124वा सर्ग वाचूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, म्हणजे आलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. धन्यवाद. जय जय श्रीराम.